नमस्कार मित्रांनो, बघा आज चालू आहे स्वयंपाक. काय करते मम्मी स्वयंपाकात?
स्वयंपाक आज मला आला कंटाळा, लई सकाळपासून कामच चालू आहे. तर आता मी शॉर्टकट बनवणार आहे मित्रांनो, पावभाजी. माझी शॉर्टकट पावभाजी असते, बाकी काही नसतं.
अरे वा,
हे बघा सगळी तयारी झाली आहे. गॅसवर सुद्धा किती पसारा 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 झाला आहे. ते कांदे काय झाले ब्राऊन ब्राऊन काय झालंय त्याच्या ना बीटचा कलर आलाय. मी काय केलं, बीट हे केलं.
ते म्हणतात ना, ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या वान नाही तर गुण लागला, तसं झालंय.
<laughs> असं नाही झालंय काही. ती काय करते काय माहिती. बघा आमची तनिष्का काय काय भरते सामान.
पाणीपुरी भरती.
हा आज किराणा आणायला गेलतो म्हणून तिने तिची सोय करून घेतली मित्रांनो, पाणीपुरी. आणि आज सगळा दिवसभर झाला माझं कामच चालू आहे, काम काही कमी होय
काय काय आहे? हे बघा आईस्क्रीम दाखवते. वाटाण्याच्या खाली कोणी ठेवली? लय खुरापाती येताना
लय आगाऊ आहे, खुरापाती नाही, लय आगाऊ झाली आहे. चांगल्या चांगल्या वस्तू तिच्या तिच्या दिसलं
तू स्वतःच्याच वस्तू नीट ठेवती,
हट्टीपणा करायला लागली.
आमच्या तर कधीच नीट ठेवत नाही.
हट्टीपणा करायला लागली, लई हट्टीपणा करते तनिष्का. चला आज चंद्रोदय आहे, आज आहे मित्रांनो गणेश चतुर्थी. आजचा दिवस चंद्रोदय आहे, लेट आहे आज मला वाटतं 10 वाजता चंद्रोदय.
10चा आहे, 10चा
तर बघा आता मी स्वयंपाकाची तयारी करते. इथे झालं माझं हल्ली कांदा फ्राय होते, कांदा फ्राय झाला. हे बघा मी पावभाजी कशी बनवते, मी कांदा फ्राय करते अशी. आणि मग हे बीट आणि टोमॅटोची प्युरी केली आणि हे वाटाणा, फ्लावर आणि शिमला मिरची हे सगळं मिक्स आहे. आणि इथं बटाटा हे थोडंसं उकळून घेतले.
बॉईल.
झालेलं आहे, पण गरम पाण्यात केलं की छान वाटतं. आणि चला.